नमस्कार भावांनो, खूप महिन्यातून खूप दिवसातून असं कधी नव्हतं झालं, बकासूरची गटालाच हार. भावांनो, आज जे मैदान चालू आहे विहापूर, विहापूर मैदानामध्ये आपला बकासुर गट क्रमांक 6मध्ये पळताना दिसला. बकासूरचा पैरा होता दख्खन पठारचा शिवसोबत. भावांनो, गटालाच हार झाली, कारण की त्याचं कारण असं आहे, गटालाच फॉल झाली. सुरुवातीला 100 फुटावर गाडी पळाली तेव्हा लेफ्ट साईडला दुसऱ्या फाटीमध्ये ही गाडी गेली, कारण फाटी चेंज झाल्यामुळे गाडी फॉल झाली आणि गटालाच हार झाली. निकाल जेव्हा निकाल रेषावर बऱ्याच गाड्या आल्या तेव्हा बघतोय बकासुर का नाही दिसत, तर भावांनो बकासुर खूप पाठीमागं होता. नंतर बघितलं की बकासूरची गाडी फॉल झालेली आहे. खूप वाईट वाटते, खूप दिवसातून खूप महिन्यातून असं झालं. बकासूरची गटाला हार हे आपल्याला सहन होत नाही, शक्यच वाटत नाही, कारण की बकासुर गट पास होतच असतो. आज खूप महिन्यातून आपल्याला बघायला मिळाले की बकासूरची गटालाच हार झाली, ती पण का मित्रांनो, गाडी फॉल झाल्यामुळे. खूप वाईट वाटते. आज बकासुर प्रेमी नक्कीच नाराज असतील, बकासूरची हार अशी कधीच झाली नाही म्हणून, कारण गट पास आपला बकासुर 100% होत असतो. हार झाली तर कधी कधी सेमीलाच होत असते, पण गटाला असं कधी आपल्याला बघायला मिळालं नाही. पण आजची जी हार झाली गाडी फॉलमुळे झालेली आहे. आजचं खरं कारण गाडी फॉल. धन्यवाद भावांनो.